Morning friends, my name is S. I learning fifth standard. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत कोमलताईने 12ही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आतापर्यंत तिने 7 काळ समजून सांगितले आहे. आता आज ती आपल्याला 8वा काळ समजून सांगणार आहे. चला तर आपण बघूया.
Good morning friends, my name is Komal. I learning 7th standard. Today we will learn past perfect continuous tense. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी 12ही काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारलं आहे. आतापर्यंत मी तुम्हाला 7 काळ समजून सांगितले आहे. मी तुम्हाला त्यांची नावे सांगते. Simple present tense, present continuous tense, present perfect tense, present perfect continuous tense, simple past tense, past continuous tense, past perfect tense. व आज मी तुम्हाला 8वा काळ समजून सांगणार आहे, म्हणजे Past Perfect Continuous Tense. चला तर मग आता आपण 8वा काळ समजून घेऊया. याचे सूत्र आहे S plus had oblique been plus V4 plus object. यामध्ये सब्जेक्ट म्हणून घेऊयात I, he, she. यामध्ये वर्ब म्हणून घेऊयात वर्क. वर्कचे चारही रूप work, worked, worked, Working या काळामध्ये वर्कचं चौथं रूप येतं वर्किंग. चला तर मग आता वाक्य खोलू. I had been मी काम करत आलेली होते. He had been तो काम करत आलेला होता. Working. She had been working. ती काम करत आलेली होती. Rani had been working. Rani had been working. Rani काम करत आलेली होती. बीन. राजू काम करत आलेला होता. तुम्ही काम करत आलेला होता. We had ते काम करत आलेले होते. हा काळ मला जसा समजला तसा मी तुम्हाला समजण्याचा प्रयत्न केला, तुम्हालाही समजला असेल. धन्यवाद.
कोमलने आठवाही काळ अतिशय छान पद्धतीने, व्यवस्थित, शांतपणाने तुम्हाला समजेल असं सांगितलं आहे. त्यांनी अक्षरही छान काढलं आहे. आता त्यांचे फक्त 4 काळ राहिलेले आहेत, ते सुद्धा ते लवकर पूर्ण करतील अशी त्यांना शुभेच्छा देऊया. तुम्ही अतिशय छान पद्धतीने समजून सांगितलं आहे.